नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण अ, घोगरगावला आलो होतो आणि आज इथे बघा एक मस्तपैकी असा कार्यक्रम चाललेला आहे, तुम्हाला तो दाखवतो. ही आपली छकुली मस्तपैकी असं लोणी बनवते. तर ताक ताक करते का लोणी करते?
ताक ताक करते. दही घुसळल्यावर ताक, ताकाचं लोणी.
दही होतं का?
हो, हे दही होत.
दहीचं ताक होणार आणि प्र-
हम्म. ताकावरती लोण्याचा गोळा येणार मग हलवल्यावर.
हा, हे बघा मस्तपैकी असं घुसळण चालू आहे. हे तू लहानपणी शिकली का आता लग्न झाल्यावर?
लग्नाच्या आधी शिकलेली मी.
हे बघा मस्तपैकी असं तिने गुंतवलेलं आहे.
हा.
अं, समुद्र मंथन चालल्यावर त्याचा हे चाललाय, कार्यक्रम चाललेला आहे. आता ते त्यावेळेस अमृत निघालं होतं, यावेळेस आता याच्यावरती लोणी जमा होते. बघा इकडे कडाला लोणी जमा होते.
हो का, लोण्याचं यायला लागलाय गोळा थोडा थोडा.
हा हा,
बघूया हे पण ते उन्हाळ्याच्या दिवसात आहे ना थंड पाणी.
चारी बोट तुपात म्हणजे काय अर्थ होतो?
चारी बोट तुपात म्हणजे नाही का सगळ्या दृष्टीने, नाही सगळ्या दृष्टीने माणसाचं चांगलं.
सगळ्या श्रीमंत.
हा, आणि समुद्र मंथन आणि याच्यामध्ये काय सिमिलर आहे ह्याच्यात?
कशात? समुद्र मंथन आणि हे.
हा, त्यात अमृत निघालं होतं, याच्यात लोणी निघत आहे. आणि तू गाणं म्हणाय पाहिजे उलट, गो- गोपिकांचं जसं असतं तसं.
नाही बाबा, गाणं नाही नाही बाबा म्हणा.
आता लोक मिक्सर मध्ये टाकी देतात बरं, काही फिरवत्यात.
आणि फिरवते. आम्ही मिक्सर मध्ये पण फिरवतो कधी मधी, पण आता लाईट नाहीये आणि सकाळी सकाळी लोणी गोळा होता ना, त्याच्यामुळे मग होत थंड पाणी असल्यावर कधी पण होतं पण.
सकाळ सकाळच होतं, परत नाही होत. हा
त्याला थंड पाणी टाकायचं का?
हा,
तुम्ही काय काय टाकलं त्याच्यात आता? फक्त दही होतं ती
दही टाकलं आणि थंड पाणी वतायचं, हलवायचं.
किती किती टाकलं?
दोन तांबे रवीचं ते पुढचं खालचं टवळं असतं का नाही, ते बुडलं पाहिजे त्याच्यात फक्त.
हा, दूध पण बरंच लागत असेल ना?
इतकं मग सांडत नाही. हा
तुला काय अंदाज आहे आता किती व्हायला पाहिजे?
होई ना, छोटी बरणी बरं ना.
म्हणजे फॅट वरती असतं का आपलं कसं असतं?
हा बघ, हे घुसळून ह्याच्यातून काय दूर निघतो, हे बघ किती पोळत आहे. <laughs> बघ.
गरम झालंय? होय, खरंच गरम झालंय.
ते त्याला घर्षण तितकं आहे ना, मग दूर निघत होता त्याच्यातून आता.
हा,
ती पेट धरेल मग ती.
नाही नाही,
नाही, इस्त्री कशी तापती ती तसं तापते.
हा,
अरे विशेष म्हणजे मला तर येतच, पण माझ्या नवऱ्याला सुद्धा ताक करायला येत. <laughs>
तुम्ही दोघांनी बसायला पाहिजे. मी गाणं म्हणलो असतो आज.
हा ना, अरे ते रात्री जाग दूर निघतोय अजून बघ.
योगा योग दोन निघत आहे.
घर्षण.
हम्म,
गाणं म्हणले असं
हा, आईला तुझं पोराची मजा आहे बाबा. घरचं दहीन, घरचं लोणीन,
हा बाबा, पोरं झाल्या पण मी अजिबात एकाच तूप आणायची नाही.
घरीच करशील.
हा.
हा उठून ना बघू, उठले तर उठून, नाही तर जाऊ तशी.
अजून किती वेळ?
झालं आलं.
संपलोय.
हा तिकडं भाजी शिजली.
आता आपण कडवताना बघूया कसं असतं नेमकं.
हा
मी पण नाही बघितलेलं याच्या आधी.
काय करायचं? पातीलाच कडवायचं आता.
पातेल्यात पातेल्यात काढवायचं डायरेक्ट, तेव्हा गोळा का टाकायचं त्यात.
मी करेन मग, मला जर जमलं ना नक्की करेन, मला नाही
लय सोपं आहे, लय.
सोपं आहे गायत्री.
नाही नाही.
टाकाच काय ओतून दे, चांगली कढी करते. आणि शिकंजी, शिकंजी ना, शिकंजी काय दुसरं काय असतं?
हा कशाला
ताकाच काय करते?
ताकाचं काय करते ना?
कढी करायची ताकाची.
डब्याचा प्रॉब्लेम आहे का माझा प्रॉब्लेम झालाय मला कळा.
अहो पिठाचा प्रॉब्लेम आपले माणसांनी एकटा करायचं नाही कवाच.
थांबा, आपले छकुताई चांगलं असं उदाहरण देते. काय म्हणते?
नाही असं म्हणते तर म्हणजे जुने माणसं की असं या ताकले असं माणसांच्यात करायचं नाही, कारण आहे ना त्याच्यावर जर असं नजर जरी लागली ना त्याला तरी पण आहे ना नुसतं फेसाळतं, त्याला लोणी येत नाही म्हणून असं म्हणते तर जुने माणसं.
हा ए म्हणजे लोणी नसतं आलं मला म्हणले.
मग म्हणलं माझा दादा नीट बघितलंच नाही बाबा.
मी नीट वळून बघितलं नाही.
नाही रे तसं नसतं.
शेवटी फॅटवर आहेच नाही गेला, पाणी लय टाकल्यावर काय करणार आहे तरी.
नाही रे ती जुनी म्हणे.
हा जुनी, अरे पण बरोबर आहे ना, जर तुम्ही अभ्यास करताय व्यवस्थित, हे करताय आणि लोकांनी तुम्हाला डिस्टर्ब केलं तर तुमचा हे होणारच नाही ना.
हा हा हा
म्हणजे प्रत्येक ह्याच्यात आहे,
वहिनी भाजी शिजली का होती?
शिजली असेल की नाही?
करा बंद गॅस ते, मी लगेच ते फोन.
बंद काय करायचं?
त्याच्यात काहीच नाही राहत खाली.
त्याच्यात काय राहत आता, फक्त ताक राहिलं खाली, लोणी सगळं वरती येतं.
नाही नाही, अजून तो अर्धा तास घुसळला असतं तर.
तरी बी तितकं येतं, जेवढं यायचंय तेवढं एकाच ह्याच्यात झटक्यास येतं, झटक्याला येतं. परत काय
हा
परत उलट मग ती पांगण
एनर्जी आपली घालवायची त्याला फक्त, तर काय नाही येत परत.
हा हा लोणी शंभर टक्के वर येतच म्हणायचं.
हम्म
आता ही काढवायचं आणि कढी काय बसायचं आता थोड्या वेळानं वाळ रस्त्याला.
हम्म ताक. अरे सिद्धटेकला मा चुलतेत बर का माझे, त्यांच्या तिथं दोन म्हशी होत्या, म्हणजे आम्ही बारीक होतो त्यावेळेस.
हम्म
आणि गणपतीचं मंदिर कुठले पण लोक येतात का नाही दर्शनाला सिद्धटेकला, अष्टविनायक विनायकापैकी एक येतं.
हम्म
मग ते काय करायचे, सकाळी सकाळी ताक हलवायचे, म्हणजे लोणी काढायचं आणि मग आहे ना ताक माठात भरायचं आणि ते जिरं वगैरे ती त्यांचा मसाला काय असेल तो तयार करायचा आणि मसाला ताक म्हणून विकायची.
हम्म
ती त्यांचा स्टॉल लागायचा तिथं सिद्धटेकमध्ये. एवढे त्याच्या म्हणजे ताकावर पण माणूस पैसे कमवू शकतो की.
कमवू शकतो. दोन गाया पाहिजे.
हम्म गाय हा
केलं तरी काही पण आहे आणि नाही केलं काहीच नाही.
झालं
खाली नाही तळाला राहत अजिबात.
तळाला जातच नाही ती.
मस्त झालं. असं दिसत नाही ना असं, ज्यावेळेस आपण काढवायच्या आधी दिसत नाही ना असं.
हम्म. आता कडवल्यावर हे वेगळंच दिसन.
हम्म, आता कडवलं त्या एक तेलच निघन तूप.
तूप
आता डबा भरायला पाहिजे एवढ्यात.
डबा होय काय माहिती आता किती.
वहिनी मला माहित नव्हतं. आता मी नक्की कधी ना कधी येत. आम्ही हे केलं ना,
हम्म.
आपल्या घरी पण आहे काहीतरी तसलं ती.
तुमच्या घरी म्हशीचं दूध आहे. म्हशीच्या दुधाला इतकी फॅट असते गायच्या दुधापेक्षा लय तूप निघतं असं पांढरं पीत म्हशीचं तूप निघतं किती
आमचं रोजचं दोन तीन म्हशी आटील्या आहेत आमच्या मांजरांनी.
मला माहित नव्हतं. मी कधी करताना पाहिलं नव्हतं.
त्याच्या पोटात किती असेल तूप?
पोटात तुपा.
घरचं तूप ऐकत नाही
हा, घरचं तूप असेल त्या पोटात.
तो का.
हे झाले तूप झाले का?
आता विरघळायला लागलं, आता ते कडन म्हणजे फेस आता ना त्याच्या ताकाचा थोडा तरी अंश राहिलेला असतो नाही, मग ते आता सगळं जळून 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 जाऊन पिवळं धमक नुसतं लोणी ते तूप राहीन त्याच्यात खाली कडून
फेस कस काय आलाय पण? हा हम्म. हा आला का खाली दिसतंय ना पिवळं.
पिवळं खाली दिसतं ना इकडं पिवळं.
ते आकच तूप आहे ना आता.
हा पिवळं पिवळं जेवढं राहीन तेवढं तूप, बाकीचं जळून जाईन ते ताक.
तू बिझनेस कर चांगला, मी तर आयडिया देईन तुला.